Vaishnavi Hagwane मृत्यू प्रकरण राज्यात गाजतंय. या प्रकरणात हगवणे कुटुंबातील 5 जणांना अटक करण्यात आली आहे. Rashtrawadi काँग्रेसचे मुळशीचे माजी तालुकाध्यक्ष राजेंद्र हगवणे याला मदत करणारे पकडले गेले आहेत. मात्र याच प्रकरणात महिला आयोगाच्या अध्यक्ष Rupali Chakankar यांच्यावरही आरोप होऊ लागलाय. त्यांच्यावर पद सोडण्यासाठी दबाव वाढू लागलाय. हगवणे कुटुंबातील मोठी सून मयुरी जगताप हिचाही छळ होत होता. त्या तक्रारीची योग्य दखलही महिला आयोगाकडून घेतली गेली नाही. या तक्रारीची दखल घेतली असती तर वैष्णवी वाचली असती. त्यामुळं रुपाली चाकणकरांनी हे पद सोडावं अशी मागणी विरोधी पक्षाबरोबर स्वकीय पक्षातूनच होऊ लागली आहे. त्यामुळं चाकणकरांचं महिला आयोगाचं अध्यक्षपद कसं धोक्यात आलंय, या पदावर मुंबई हायकोर्टानं सरकारला कसं फटकारलं होतं, सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. मुंबई हायकोर्टाचा आदेशही सरकारनं पाळला नाही. राज्य महिला आयोगाचं अध्यक्षपद हे संवैधानिक पद आहे. या आयोगाचं कामकाज व्यवस्थित चालायला हवं. मात्र महिला आयोगाचं राजकारण होतंय. या पदावर राजकीय व्यक्ती नको, मात्र सगळ्याच राजकीय नियुक्ती आहेत असं मुंबई हायकोर्टानं फटकारलं होतं. सरकार बदलल्यानंतर आयोग समित्या बरखास्त करून नव्याने नियुक्त्या करा असा कोर्टाचा आदेश होता. 2019-2021 मधील 2 प्रकरणावर कोर्टानं भाष्य केलं होतं. महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यानंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी पद सोडलं नव्हतं. हे प्रकरण हायकोर्टात गेलं होतं. त्यानंतर विजया रहाटकर यांनी पद सोडलं. या पदावर Rashtrawadi काँग्रेसच्या Rupali Chakankar यांची नियुक्ती झाली. या पदावर राजकीय व्यक्ती नको असं हायकोर्टानं फटकारल्यानंतरही राज्य सरकारनं जुनाच कित्ता गिरवला होता. रुपाली चाकणकरांना 2 वेळा अध्यक्षपद, मात्र सदस्यांचं वावडं. महिला आयोगाचं अध्यक्षपद हे 3 वर्षांसाठी आहे. Rupali Chakankar या 2021 ला अध्यक्ष झाल्या. त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं, महायुतीचं सरकार सत्तेत आलं. त्यानंतरही चाकणकरांनी पद काही सोडलं नाही. पुढं अजितदादा हे महायुती बरोबर गेले, त्यामुळं त्यांच्या पदाला धक्का लावला गेला नाही. उलट विधानसभा निवडणुकीपूर्वी चाकणकर यांना पुन्हा अध्यक्षपद मिळालं. महिला आयोगामध्ये 5 सदस्य असतात. निवृत्त महिला अधिकारी, सामाजिक क्षेत्रातील महिलांची नियुक्ती सदस्यपदी करतात. मात्र या पदावर अनेकदा राजकीय क्षेत्रातील महिलांना घेतलं जाते. राजकीय पक्षातील महिलांसाठी ही एक राजकीय सोय म्हणून पाहिलं जातं. मात्र चाकणकर यांनी दुसऱ्यांदा नियुक्ती झाल्यानंतर आयोगावर सदस्य एक घेतलेच नाही. मयुरी जगताप प्रकरणात चूक केली. राजेंद्र हगवणे यांची मोठी सून मयुरी हिचाही हुंड्यासाठी छळ होत होता. त्यावेळी मयुरी जगताप हिचा भाऊ आणि आईनं महिला आयोगाकडे तक्रार केली होती. मात्र महिला आयोगानं स्थानिक पोलिसांकडे जाण्यास सांगितलं. त्यानंतर पौंड पोलीस ठाण्यात तक्रार झाली. पण महिला आयोगाकडे प्रकरण गेल्यानंतर त्याची योग्य दखल घेऊन त्यावर कारवाई केली पाहिजे असा नियम आहे. मात्र हा नियम Rupali Chakankar यांनी पाळला नाही.
त्यावरून रुपाली चाकणकरांवर रोष व्यक्त होतोय. चाकणकरांकडील अनेक पदांमुळे Rashtrawadi काँग्रेसमध्ये धुसफूस. Rupali Chakankar या राज्य महिला आयोगाबरोबर Rashtrawadi काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांना राज्यमंत्री पदाचा दर्जा आहे. मध्यंतरी विधान परिषदेवर जाण्यासाठी चाकणकरांचा प्रयत्न होता, मात्र पक्षातून विरोध झाल्यानं त्यांना विधान परिषदेवर घेतलं नाही. चाकणकर यांच्याकडेच अनेक पदं असल्यानं राष्ट्रवादीत नाराजी आहे. ती अनेकदा बाहेरही आली आहे. Vaishnavi हगवणे प्रकरणावरून राज्य महिला आयोगावर जोरदार टीका होते. शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे, शिवसेना ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी चाकणकरांना घेरत राजीनाम्याची मागणी केली. तर Rashtrawadi काँग्रेसमधीलच महिला नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी महिला आयोगाच्या अध्यक्ष Rupali Chakankar यांच्यावर कारवाईची मागणी राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह मुख्यमंत्री यांच्याकडे देखील केली. त्यातून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत राजकीय संघर्ष उफाळून आलाय. चाकणकरांकडून डॅमेज कंट्रोल, पण चिल्लर शब्दांना अडचणीत आलेल्या चाकणकरांनी आपली बाजू सांभाळण्यासाठी आकडेवारी बाहेर काढली. आयोगानं 35,971 पैकी 35,282 तक्रारींचा निपटारा केलाय असं चाकणकर यांनी जाहीर केलं. तसंच चाकणकरांनी त्यांच्यावर टीका करणाऱ्यांना चिल्लर असं संबोधलं. त्यामुळं जास्तीचा वाद निर्माण झाला. स्वपक्षातून विरोधी पक्षातील महिला नेत्यांनी आता चाकणकरांना चांगलंच घेरलंय. त्यात आता मनोज जरांगे पाटील यांनीही उडी घेतली आहे. पुण्यात वैष्णवीच्या आईवडिलांचं सांत्वन केल्यानंतर जरांगे म्हणाले, महिला आयोगानं मायमाऊलींना न्याय नाही दिला तर आम्हाला त्यांच्या विरोधात सुरू व्हावं लागेल. सर्व बाजूने घेरलं गेल्यानंतर चाकणकरांवर आयोगाचं अध्यक्षपद सोडण्यासाठी दबाव वाढल्याचं दिसून येत आहे. आता या सगळ्या गोष्टींवर उपमुख्यमंत्री अजितदादा काय निर्णय घेतात याकडे राज्याचं लक्ष लागलंय. तर मंडळी, Mahila Ayog आणि त्याच्या अध्यक्ष Rupali Chakankar यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.